अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काल एका बैठकीसाठी मी रात्री अंबरनाथमध्ये आलो होतो. सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की बऱ्याच वेळेला यादी आणि यादीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ विधानसभेमधील असणारे सर्व मतदार हे मतदार हे त्या त्या प्रभागांमध्ये असले पाहिजे असं ज्या वेळेला सगळ्यांना वाटत होतं त्यावेळेला हेतू पुरस्कर काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो. अंबरनाथ नगर परिषदेच्या बाहेर असणारं उल्हासनगर महानगरपालिका, या महानगरपालिकेमधील असणारे महानगरपालिकेचे नगरसेवक विद्यमान माजी यांची सुद्धा नावं किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या नातेवाईकांची नावं ही या ठिकाणी टाकण्यात आली. साई सेक्शन सारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने अठ्ठावीस नंबर प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये चौदा हजार नावं अजूनपर्यंत त्या संदर्भात स्पष्टता नाही. काही प्रभागांमध्ये विशिष्ट विचारांच्या माणसांचा पगडा हा मोठ्या प्रमाणात यावा या दृष्टिकोनातून याद्यांमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी बऱ्याच वेळेला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये चकरा मारल्या, परंतु नगरपालिकेमध्ये त्यामध्ये कोणत्याही प्रकारे लक्ष दिलं जात नाही.
विशिष्ट लोकांचंच इथे ऐकलं जात आहे असा आरोप काल भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं हे कागदोपत्री सर्व तपासून घेतलं आणि तपासून घेऊन आज महानगरपालिकेत या नगरपालिकेमध्ये प्रत्यक्षात येऊन त्या संदर्भामधले आमचे असणारे जे आक्षेप आहेत ते आक्षेप नोंदवले आहेत. खरं तर तिथले असणारे आरो त्यांनी असं म्हटलं की आम्ही आठ दहा या प्रभागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने टीम्स लावू. ज्यांनी ज्यांनी यामध्ये ऑब्जेक्शन्स घेतली आणि नावं काढली त्यांनी खोटे डॉक्युमेंट्स दिले, खोटी बिलं दिली.
याद्या याद्यांवरून भाजपाला.
खोटी बिलं दिल्याने नावं जर कट करण्याचा प्रकार होत असेल तर आम्ही त्या संदर्भात असं म्हटलं की ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, ज्यांनी ही खोटी बिलं तिथे सबमिट केली आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे सांगितलं. नियम काय सांगतो, एखाद्याचं नाव जर तुम्हाला स्थलांतरित करायचं असेल तर त्या ठिकाणी नियमाप्रमाणे पंचनामे करणे हे अपेक्षित आहे. परंतु एकही ठिकाणी तीस पस्तीस हजारापेक्षा जास्त नावं ही वेगवेगळ्या प्रभागामध्ये स्थलांतरित करत असताना कोणत्याही B L A one two किंवा कोणाचीही कोणाच्याही साईन न घेता, कोणाशीही पंचनाम्यामध्ये चर्चा न करता जर अशा पद्धतीने काम केलं असेल तर ते पूर्णच्या पूर्ण नियमबाह्य आहे हे आम्ही आता त्यांना सांगितलं आहे. अजूनही या सगळ्या प्रक्रिया सुरळीत करणं हे अतिशय सोपं आहे. कलेक्टर किंवा इथल्या असणाऱ्या यंत्रणेकडून अधिकचा स्टाफ मागवा, या संदर्भातले सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स पोलीस यंत्रणेबरोबर जाऊन प्रत्यक्षात जाऊन तपासा, कागदपत्र तपासा आणि मग या सगळ्या याद्या ज्या आहेत त्या व्हेरीफाय आहेत असं ज्या वेळेला सिद्ध होईल त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरं जाणं पारदर्शकतेपणाने असं आम्हाला वाटतं. जर असं झालं नाही तर या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी हा जो घोळ केलाय त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे.
तर त्यांनी या सगळ्या सुधाराव्यात, अन्यथा यांच्यावरती सर्वांवरती ज्यांनी हे केलंय त्यांच्या सर्वांवरती कायदेशीर कारवाई करावी असं आमचं स्वतःचं सर्वांचं मत आहे. आता आम्ही त्या संदर्भातला जो अर्ज आहे, तक्रारी अर्ज जो आहे तो तक्रारी अर्ज पार्टी म्हणून हा करणार आहोत आणि त्याची चौकशी नक्की होईल ही खात्री आहे. धन्यवाद.